akashvanimumbai. दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बलिप्रतिपदेचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. सोनं चांदी दरात घसरण. खाद्यतेल उत्पादक आणि संबंधितांना केंद्र सरकारकडे साठ्याची नोंदणी करण्याचं बंधन. ज्येष्ठ अंतराळ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचं निधन. फरार व्यापारी मोहिल मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाविरोधातली याचिका बेल्जियममधल्या अँटवर्प न्यायालयानं फेटाळली. आणि उपांत्य फेरीतलं स्थान निश्चित करण्यासाठी महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उद्या भारत आणि न्यूझीलंड सामना. दीपावलीच्या प्रकाश पर्वातला बलिप्रतिपदेचा सण आज सर्वत्र साजरा होत आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या या सणाच्या दिवशी नवीन खरेदी किंवा उपक्रमांचा प्रारंभ केला जातो. विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी पिंगलनाम संवत्सराचा प्रारंभही आज झाला. गुजराती नागरिकांचं नववर्षही आजपासून सुरू झालं. पती पत्नीच्या नात्याचा सण मानल्या जाणाऱ्या पाडव्यानिमित्त घरोघरी सजावट, फराळ आणि खरेदीची लगबग दिसत आहे. अनेक ठिकाणी पाडवा पहाट कार्यक्रमांचं आयोजन झाल्यानं अनेक जण उत्साहात त्यात सहभागी झाले होते. नवीन वाहनं, कपडे, भेटवस्तू, मिठाई खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी दिसत होती. उत्तराखंडमधल्या उत्तरकाशी जिल्ह्यातल्या गंगोत्री धामची कवाडं आज अन्नकूट सोहळ्यानंतर संपूर्ण हिवाळ्यासाठी बंद करण्यात आली. या निमित्तानं मंदिरावर रोषणाई करण्यात आली होती. तसंच मंदिरात फुलांची आरासही करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. गंगा मातेची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. या हंगामात गंगोत्री आणि यमुनोत्री धामला सुमारे चौदा लाख भाविकांनी भेट दिली. उद्या भाऊबीजेच्या दिवशी यमुनोत्री आणि केदारनाथ धामची कवाडं बंद केली जातील. पाडव्याच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांना दिलासा देत सोनं आणि चांदीच्या दरात आज MUMBAI च्या बाजारपेठेत घसरण झाली. सोनं तोळ्यामागे पावणे चार हजार रुपयांनी तर चांदी किलोमागे दहा हजार रुपयांनी स्वस्त झाली. तर ब्याण्णव कॅरेट सोन्यासाठी तोळ्यामागे सव्वा लाख रुपये आणि एक किलो चांदीसाठी एक लाख सत्तावन्न हजार रुपये मोजावे लागत होते. केंद्र सरकारनं सर्व खाद्यतेल उत्पादक, प्रक्रिया करणारे, मिश्रण करणारे, पुन्हा पॅकिंग करणारे आणि या संपूर्ण पुरवठा साखळीत सहभागी असलेल्या प्रत्येक संबंधिताला नोंदणी करणं बंधनकारक केलं आहे. यासोबतच या सर्व भागधारकांना उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर दर महिन्याला त्यांच्याकडच्या उत्पादनांची आणि साठ्याची माहिती देणंही अनिवार्य केलं गेलं आहे. यामुळे खाद्यतेल क्षेत्राशी संबंधित अचूक आकडेवारी संकलित करणं, साठ्यांवर देखरेख ठेवणं आणि या आधारे धोरणांची आखणी करताना मदत होणार असल्याचं विभागानं म्हटलं आहे.
बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी अर्ज मागे घेण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्यानंतर सर्व मतदारसंघातलं चित्र स्पष्ट होईल. कैमूर जिल्ह्यातल्या मोहनिया मतदारसंघातून राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवार श्वेता सुमन यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला आहे. सुमन यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवल्यानंतर त्यांचा अर्ज रद्द केला गेला. काल भारतीय जनता पक्षानं बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयात यासंदर्भात तक्रार दाखल केली होती. दरम्यान जात प्रमाणपत्राच्या वैधतेवर निर्णय घेण्याचा अधिकार निवडणूक अधिकाऱ्यांना नाही. हे प्रकरण स्क्रीनिंग कमिटीकडे पाठवायला हवं होतं, मात्र ही कारवाई भाजपच्या दबावाखाली झाल्याचा आरोप श्वेता सुमन यांनी केला आहे. रालोआ सरकार सत्तेत आलं तर बिहारला विकसित राज्य बनवण्याचं स्वप्न पूर्ण होईल, असं आश्वासन बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज एका प्रचारसभेत दिलं. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी, केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी आज विविध ठिकाणी सभा घेतली. महाआघाडी सत्तेत आली तर स्वयंसहाय्यता गटांशी संबंधित जीविका दिदी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांनी दिलं आहे. बिहारचे CONGRESS प्रभारी कृष्णा अल्लावरू यांनी महाआघाडी राज्यातले प्रश्न आणि समस्यांवर एकजुटीनं काम करेल असं आश्वासन दिलं आहे. केंद्रीय गृहमंत्रालयाची उच्चाधिकार समितीनं आज नवी दिल्लीत विविध मुद्द्यांवर लडाखच्या नेत्यांशी चर्चा केली. गेल्या महिन्यात लडाखमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर पहिल्यांदाच औपचारिक चर्चा झाली. या चर्चेत कारगिल लोकशाही आघाडी, लेहमधल्या आंदोलनकर्त्यांच्या शिखर संस्थेचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवरही तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ अंतराळ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचं आज सकाळी पुण्यात निधन झालं. ते शंभर वर्षांचे होते. इस्रोच्या जडणघडणीत त्यांनी मोलाचं योगदान दिलं होतं. डॉक्टर होमी भाभा यांच्यासह भारतीय अवकाश कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या शास्त्रज्ञांमध्ये त्यांचा समावेश होता. देशातला इनसॅट हा पहिला दूरसंचार उपग्रह बनवण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. श्रीहरिकोटा आणि थुंबा इथल्या प्रक्षेपण केंद्रांची जागा निवडण्यात त्यांनी पुढाकार घेतला. एकोणीसशे सत्तरच्या दशकांपासून त्यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे एकोणीसशे नव्वदच्या दशकात देशात खेडोपाडी टीव्ही पोचले.
फरार व्यापारी मेहुल चोक्सीच्या भारतात प्रत्यार्पणाविरोधातली याचिका अँटवर्प इथल्या अपील न्यायालयानं आज फेटाळली. तेरा हजार कोटी रुपयांच्या पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी तो मुख्य आरोपी आहे. त्याचं नागरिकत्व हा त्याच्या भारतात प्रत्यार्पणात अडथळा नाही, असा निर्वाळा न्यायालयानं दिला. मेहुल चोक्सीची याचिका न्यायालयानं फेटाळल्यानंतर आता त्याच्यासमोर बेल्जियमच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तो जर अयशस्वी झाला तर बेल्जियम सरकार त्याचं भारताकडे प्रत्यार्पण करेल. भारतात आल्यानंतर गुन्हेगारी कट, फसवणूक आणि आर्थिक गैरव्यवहारांच्या आरोपांचा सामना त्याला करावा लागेल. माहिती आणि प्रसारण प्रसारण मंत्रालयानं विशेष मोहीम फाय पॉईंट झिरो अंतर्गत चारशे त्र्याण्णव मोहिमा राबवून नऊशे त्र्याहत्तर ठिकाणं आणि एकशे चार वाहनांची स्वच्छता केली आहे. या मोहिमेदरम्यान एक लाख त्रेचाळीस हजार किलो भंगाराची विल्हेवाट लावण्यात आली. त्यातून त्रेचाळीस लाख रुपयांपेक्षा जास्त महसूल मिळाला असून आठ हजार चौरस फुटांपेक्षा जास्त जागा मोकळी झाल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. युगांडातल्या कंपाला गुलू महामार्गावर आज अनेक वाहने एकमेकांवर आदळल्याने झालेल्या अपघातात त्रेसष्ट जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. दोन बस एकमेकांसमोर आदळल्यावर अनेक वाहनं एकमेकांवर आदळली होती. युक्रेनमध्ये रशियानं कालपासून केलेल्या क्षेपणास्त्र हल्ल्यांमध्ये किमान सहा जणांचा मृत्यू झाला असून त्यात दोन लहान मुलांचा समावेश आहे. या हल्ल्यामध्ये अन्य एकवीस जण जखमी झाले आहेत. युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी सांगितलं की रशियाने युक्रेनच्या ऊर्जा निर्मिती केंद्रावर केलेल्या हल्ल्यामुळे कीवच्या अनेक भागात नागरी वस्तीत आग पसरली. याच्या प्रत्युत्तरात युक्रेननं रशियातल्या रसायन प्रकल्पावर ब्रिटिश स्टॉर्म शॅडो क्षेपणास्त्राचा मारा केला. रशियाने अद्याप यावर काहीही भाष्य केलं नाही. दरम्यान रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी शस्त्रसंधीला नकार दिल्यानंतर नियोजित ट्रम्प पुतीन चर्चा अमेरिकेनं पुढे ढकलली आहे. फ्रान्समधलं प्रसिद्ध लुव्र संग्रहालय आजपासून पुन्हा पर्यटकांसाठी खुलं केलं गेलं आहे. रविवारी या संग्रहालयात भर दिवसा फ्रेंच राजघराण्याशी संबंधित मौल्यवान वस्तूंची चोरी झाली होती. त्यानंतर हे संग्रहालय बंद ठेवलं होतं. दरम्यान फ्रान्सच्या सरकारनं या चोरीच्या घटनेला राष्ट्रीय आपत्ती घोषित केलं आहे. चोरी झालेला राष्ट्रीय ठेवा परत आणणं हा आपला संकल्प असल्याचं राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी म्हटलं आहे. पोलिसांनीही चोरीच्या घटनेचा तपास तीव्र केला असून तपासात इंटरपोलची मदतही घेतली जात आहे. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या साखळी फेरीत उद्या भारत आणि न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. नवी मुंबईच्या डॉक्टर डी वाय पाटील क्रीडा अकादमीच्या मैदानावर दुपारी तीन वाजता हा सामना सुरू होईल. गुणतालिकेत दोन्ही संघांनी प्रत्येकी पाच सामन्यांमधून चार गुणांची कमाई केली आहे. त्यामुळे स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश करण्याच्या दृष्टीनं हा सामना दोन्ही संघांसाठी महत्त्वाचा असणार आहे. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडच्या संघानं यापूर्वीच उपांत्य फेरीतलं स्थान पक्कं केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बलिप्रतिपदेचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. सोनं चांदी दरात घसरण. खाद्यतेल उत्पादक आणि संबंधितांना केंद्र सरकारकडे साठ्याची नोंदणी करण्याचं बंधन.
ज्येष्ठ अंतराळ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचं निधन. फरार व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाविरोधातली याचिका बेल्जियममधल्या अँटवर्प न्यायालयानं फेटाळली. आणि उपांत्य फेरीतलं स्थान निश्चित करण्यासाठी महिलांच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत उद्या भारत आणि न्यूझीलंड सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.